आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चला एक होऊया, समाजहितासाठी लोकप्रतिनिधींशी संवाद साधूया या शीर्षकाखाली Pachora तालुक्यात प्रथमच बौद्ध समाज संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यास मतदारसंघातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्याशी संवाद साधला जाणार आहे, असे आवाहन आज दिनांक 28 सप्टेंबर शनिवार रोजी सायंकाळी 6 वाजता मार्केट दालनात घेतलेल्या पत्रकार परिषदेत बौद्ध समाज मेळावा समन्वयक प्रवीण ब्राह्मणे यांनी केले आहे.
तालुक्यातील तमाम बौद्ध आंबेडकरी समाजातील प्रबुद्ध नागरिकांना या व्हिडिओद्वारे आम्ही जाहीर आवाहन करतो की उद्या दिनांक 29 रोजी Pachora शहरात तुळजाई जिनिंग या ठिकाणी सकाळी 10 वाजता बौद्ध समाज मेळाव्याचे आपण या ठिकाणी आयोजन केलेले आहे. या मेळाव्यासाठी सिडकोचे अध्यक्ष आमदार माननीय संजय शिरसाट साहेब तसेच Pachora भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय किशोरआप्पा पाटील साहेब यांची विशेष उपस्थिती असणार असून Pachora तालुक्यातील तमाम बौद्ध बांधवांचे प्रलंबित प्रश्न, मागण्या, गऱ्हाणे या संदर्भात या ठिकाणी लोकप्रतिनिधींशी आपण संवाद साधणार आहोत. तरी या कार्यक्रमासाठी आपण वाहनांची व्यवस्था केलेली असून कार्यक्रमस्थळी स्नेहभोजनाचा देखील आपल्याला आनंद मिळणार आहे. तरी आपण सर्व बांधवांनी एक दिवस आपली एकी दाखवून समाजाच्या या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आपणास जाहीर आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.